मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संग्राम सुरेखाला म्हणतो, आई जर तुझ्या त्या तायडीने आयत्यावेळी कच खाल्ली तर आपला सर्व प्लॅन प्लॅन फिसकटेल. त्याचवेळी चित्रा आता तेथे येते, पटकन दार बंद करून घेते आणि म्हणते, अहो धाकल्या सासूबाई, मी तुम्हाला एक न्यूज सांगायला आले आहे. तेव्हा कोणती न्यूज असं आता सुरेखा तिला विचारू लागते. तेव्हा चित्रा म्हणते, अहो आत्ताच मी जाऊबाईंच्या रूमजवळ गेले होते, तेथे मोठ्या सासूबाई होत्या, त्यांनी पिंकीला काय सांगितलं माहिती आहे का? सुरेखा विचारते, काय सांगितलं? पुढे आता चित्रा सांगू लागते, अहो त्यांनी सांगितलं की जर तू गावदेवीच्या मंदिरामध्ये तिथे गेली आणि तेथे असणाऱ्या विहिरीतून तू देवीला आंघोळ घातली आणि अकरा प्रदक्षिणा मारल्या तर लवकर तुला बाळ होईल आणि ते नातवंड माझ्या मांडीवर खेळेल. तू जर असं केलं, नातवंड माझ्या मांडीवर खेळलं तर मग मी तुला लगेच माफ करून टाकेन. आणि तुम्हाला सांगू, लिटल जाऊबाईंनी हे सर्व ऐकलंसुद्धा आणि हे सर्व चालू असताना, बोलत असताना युवराज भाऊजी देखील तेथे होते. आता हे ऐकता सुरेखा कोणत्याही एक्सप्रेशन देत नाही. वेळी चित्रा विचारते, तुम्हाला काहीच वाटलं नाही का ही न्यूज ऐकून? म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही आलं का? मला तर असं वाटतंय त्या दोघींची ही युती आहे. मग तेव्हा सुरेखा म्हणते, बरं तू ही न्यूज मला दिली ना, आता तू जा बरं तुझ्या रूममध्ये. तेव्हा चित्रा म्हणते, माझं कुणालाच काही पडलं नाही असं म्हणून ती रागातच आता तेथून जाते. तेव्हा आता सुरेखा लगेच हसते आणि म्हणते, आता ती पिंकी विहिरीमध्ये पाणी काढायला जाणार तेथे, मग मी तिला वरून अशी ढकलून देणार, कारण तायडीने आपलं काम अगदी चोख केलंय. त्यावेळी संग्राम म्हणतो, पिंकी युवराज धोंडे पाटील. तेव्हा भावपूर्ण श्रद्धांजली असं ते दोघेही एकसाथ म्हणतात आणि एकमेकांकडे पाहून हसतात. इकडे चित्रा ही रूममध्ये येते आणि म्हणते, अहो मला एक व्रत करायचंय. तेव्हा सत्या म्हणतो, कोणतं व्रत आणि कसलं काय? चित्रा म्हणते, तुम्हाला असं वाटतच नाही ना की मलाही बाळ व्हावं? आता पिंकी त्या बाळासाठी व्रत करणार आहे, तिला जर माझ्या अगोदर बाळ झालं तर ती माझ्या वरचढ ठरेल. या विचाराने चित्राचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. सत्या तिला विचारतो, काय म्हणालीस तू, बाळासाठी हे व्रत करतीये का? तेव्हा चित्रा म्हणते, मग कुणासाठी करणार? आता सत्या खूपच खुश होतो आणि म्हणतो, मलाही वाटतं चित्रा माझं कुटुंब वाढावं आणि मलाही एखादं बाळ असावं. तेव्हा चित्रा म्हणते, मग तुम्ही माझ्याबरोबर तिकडे येणार ना? सत्या म्हणतो, हो नक्कीच येणार, बाळासाठी काही पण. असं म्हणून आता तो लगेच चित्राला साथ देण्याचं ठरवतो. म्हणतो, मी एका नवीन व्यवसायाची सुरुवातसुद्धा करणार आहे. आता बघ, मी बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप तरतूद करून ठेवणार आहे. चित्राला खूप आनंद होतो. तर सत्या आणि ती खूप खुश असते. दुसऱ्या दिवशी पिंकी आता आवरून बाहेर निघणार असते. युवराज म्हणतो, माझ्या मनाची घालमेल होतीये. पिंकी म्हणते, घालमेल करून घेऊ नका, मला काहीही होणार नाही, मी एकटीच ते व्रत करण्यासाठी जाणार. युवराज म्हणतो, मला घेऊन जा, पण पिंकी ऐकायला तयारच नसते. त्यावेळी ती आता युवराजला म्हणते, अहो सासूबाई खरंच खूप चांगले आहेत, आता नातवाचं नाव घेतल्यावर त्या हळव्या होणारच ना.
युवराज म्हणतो, मला यामध्ये काहीतरी प्लॅन वाटतोय आईसाहेबांचा. त्यानंतर पिंकी आता कुंकवाचा करंडा हातात घेत युवराजला म्हणते, तुम्ही माझ्या भांगेमध्ये कुंकू भरा. युवराज तो करंडा आता हातात घेणार असतो, त्याचवेळी त्याच्या हातातून तो निसटून खाली पडतो. त्यामुळे पिंकी आणि युवराजला मोठा धक्काच बसतो. दोघेही एकमेकांकडे आता पाहू लागतात, दोघेही खूप घाबरतात. तर पिंकी पटकन ते उचलते आणि म्हणते की आता भांगेत कुंकू भरा, कुंकू सांडला नाहीये, काळजी करू नका. युवराज आता तिच्या भांगेमध्ये कुंकू भरतो, तर पिंकी त्याचा निरोप घेऊन जायला निघते. ती जरा घाईतच चाललेली असल्यामुळे बेडला जोरात धक्का लागतो, तर पिंकी आता खाली पडणार असते. युवराज पुन्हा एकदा तिला सावरतो. त्यानंतर ती दार बंद करून तिथून जाते. युवराजच्या मनात मात्र कालवाकालव सुरूच असते, कारण पिंकीच्या जीवाला धोका आहे असं त्याला सतत जाणवत असतं. आता इकडे पिंकी हॉलमध्ये येऊन बाहेर जायला निघते. त्याचवेळी तिचा पाठलाग करत संग्राम आणि त्याचबरोबर सुरेखा हे दोघेही येतात. ते दोघेही दार बंद करून घेतात. मागे आता सुशीला जिन्यावर उभी असते. आता ती जोराजोरात हसते आणि म्हणते, सुरेखा अगं तूच तुझ्या हाताने आता दार बंद केले आहेत. आता या घराचे दरवाजेसुद्धा तुझ्यासाठी कायमचे बंद होणार आहेत. एकदा का त्या घाटवाड्याच्या मुलीचा नायनाट झाला ना, मग तू सुद्धा या घरातून जाणार ही मी अपेक्षा बाळगते. इकडे देवीच्या मंदिरात जाण्यासाठी जो रोड असतो त्याच रोडवर नेमका संग्राम गाडी घेऊन उभा असतो. त्याचवेळी सुरेखा अगदी सुशीलासारखी तयार होऊन संग्राम पुढे उभी राहते. संग्राम आता घाबरतो, तो म्हणतो, अगं आई तू हे काय केलंस आणि सुशीला देवींसारखी तू तयार का झालीस? त्यावेळी आता सुरेखा म्हणते, अरे जेव्हा पिंकीला आपण विहिरीमध्ये ढकलणार आहोत तेव्हा कुणाला संशय यायला नको. म्हणजे चुकून जर ती पिंकी जगली तर तिने पण म्हणायला नको की मीच तिला विहिरीमध्ये ढकलून दिलं होतं, कारण सुशीलावरच हा आरोप आला पाहिजे असं मला वाटतं. त्याचवेळी आता संग्राम म्हणतो, वा आई तू तर खूपच हुशार निघालीस गं, तेव्हा मला हुशार व्हावंच लागलं असं आता सुरेखा म्हणते. मग त्यानंतर ते मागे पाहतात तर पिंकी आता कळशी घेऊन तेथून येत असते. तेव्हा आता हे दोघेही लगेच तेथे लपून बसतात. मग आता पिंकी येत असताना मनातल्या मनात विचार करते, खरं तर हेरवत मी बाळासाठीच करतीये सासूबाईंच्या आग्रहाखातर, पण सर्वात जास्त हेरवत मी धनींसाठी करतीये, कारण त्यांना खूप दिवस झाले आमचं एखादं असं बाळ हवं होतं. मग बाळासाठीच हेरवत मी करत आहे, कारण मला माझ्या धनींच्या चेहऱ्यावरचा फक्त आनंद आणि आनंद पाहायचा आहे. जर ते खुश तरच मी खुश असं म्हणून पिंकी आता तेथून निघालेली असते. वेळी आता संग्राम आणि सुरेखा लपून तिच्याकडे पाहत असतात. पिंकी आता गावदेवीच्या वाटेला सुद्धा निघालेली असते. दुसरीकडे युवराजचं मन मात्र स्वतःलाच खात असतं, कारण त्याचं कशातच लक्ष लागत नसतं. जाताने जो करंटाखाली पडला होता ते सर्व काही त्याला सारखं आठवत असतं. तेवढ्यातच छबी तेथे येते आणि म्हणते, चल ना युवराज आपण निघूयात. अरे आता पिंकी आल्यानंतर आपल्याला कुमारिकांना काही द्यायचंसुद्धा आहे आणि लगेच पूजासुद्धा चालू करायची, त्याचीच तयारी आपण करूयात. त्यावेळी युवराज म्हणतो, तुम्हाला सांगू का एक छबीताई, मला तर हे कुणीतरी असं प्लॅन केल्यासारखं वाटतंय असं म्हणून तो त्या करंट्याबद्दलसुद्धा सांगतो. म्हणतो की मला खूप भीती वाटतीये, यु पिंकीच्या जीवावर कोणीतरी उठलंय असं मला वाटतंय. छबी म्हणते, हा विचार नकोस तू करू. पण युवराजचं मन मान्य करायला आता तयारच नसतं. इकडे पिंकी उन्हातान्हात चाललेली असते, तिला उन्हाचा खूप त्रास होत असतो, पण आता आपल्या धनींना खुश ठेवण्यासाठी ती ते व्रत करत असते. दुसरीकडे युवराज आता छबीला म्हणतो, तुम्हाला तो दिवस आठवतो का जेव्हा तो कॅम्प भरणार होता तेव्हाचा? तेव्हा छबी म्हणते, हो चांगलाच आठवतोय. युवराज म्हणतो, त्या कॅम्पच्या वेळी जशी माझ्या मनाची घालमेल होत होती, मी त्यांना नको जाऊ म्हणत होतो, आज पण माझ्या मनाची तशीच घालमेल होतीये. छबी म्हणते, तो दिवस मला अजूनही आठवतोय. तीन आयुष्य उद्ध्वस्त झाली होती तेव्हा माझं, माझ्या बाळाचं आणि पिंकीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. युवराज म्हणतो, मग त्यासाठीच मी आजसुद्धा तडफड करतोय की आपल्याला पिंकीच्या मदतीसाठी, कारभारणीच्या मदतीसाठी जायला हवं. छबी आता त्याच गोष्टीचा विचार करत असते. पिंकीला जोरात दगडाची ठेच लागते, त्यामुळे पिंकी जोरात खाली पडते. तिच्या हातात असणारी कळशी देखील अगदी लांब जाऊन पडते. पिंकीला आता काय करावं सुचत नाही, तिला खूप त्रास होत असतो. शेजारीच आता एक कापड असतं, तेव्हा ती कशीबशी उठते आणि त्या झाडाजवळ जात तेथे असणारं कापड घेते आणि स्वतःच्या अंगठ्याला बांधते. इकडे छबी म्हणते, तू काळजी करू नको युवराज, देवी आई सर्व ती करण्यासाठी गेली आहे ना, मग देवी आईच तिच्या पाठीशी उभी राहील, तिला मदत करेन. युवराज आता कसाबसा छबीबरोबर मार्केटमध्ये जाण्यासाठी तयार होतो. आता ते दोघेही तिथून गेल्यानंतर लगेच चित्रा हॉलमध्ये येते आणि सत्याला हळू आवाजातच बोलवते. सत्या म्हणतो, अगं आपण बाळासाठी व्रत करायला चाललो आहे ना, मग असं लपून छपून जाण्याची काय गरज आहे? चित्रा म्हणते, मला आता सध्या कुणाची नजर लागायला नको, कारण मी बाळासाठी प्रयत्न करतीये, तुम्ही चला माझ्या पाठीमागे. असं म्हणून ती आता सत्याला घेऊन देखील गावदेवीच्या मंदिराजवळ जायला निघते. तर दुसरीकडे पिंकी ही आपली कळशी आणण्यासाठी त्या झाडाझुडपातून काट्यातून चाललेली असते. त्याचवेळी तिच्या पायात जोरात काटा भरतो, तेव्हा ती कसाबसा तो काटा काढते, तिला खूप त्रास होत असतो, जोरात धनी असा आवाज देते. इकडे युवराज मार्केटमध्ये असतो, त्याला समजतं पिंकी कोणत्या तरी संकटात आहे. तो एवढ्या जोरात दचकतो की छबी देखील घाबरते. ती म्हणते, काय रे झालं युवराज? तो म्हणतो, मला असं वाटतंय कारभारीण कोणत्या तरी संकटात आहे. तेव्हा छबी म्हणते, जा तू, तिला तुझी गरज असेल आणि तुझंही मन आता थाऱ्यावर नाहीये, नऊ कुमारिकांना मला निमंत्रण पण द्यायचंय, मी माझी ऑटोने जाते घरी. ठीक आहे असं युवराज म्हणतो आणि पटकन गाडी स्टार्ट करून वाऱ्याच्या वेगाने पिंकीकडे निघतो.
इकडे पिंकी आता आपली कळशी घेते आणि निघालेली असताना समोरच आता संग्राम आणि सुरेखाची गाडी येते. तेव्हा आता तिचं त्यांच्याकडे अजिबात लक्ष नसतं. सुरेखा मात्र बरोबर तिला पाहते आणि संग्रामला दाखवते. त्यावेळी संग्राम म्हणतो, हिला उडवू का आत्ताच, म्हणजे कायमचा विषय संपेल. फार सुरेखा म्हणते, आपल्याला असं काहीही करायचं नाहीये, आपला प्लॅन ठरलाय ना त्याचप्रमाणे व्हायला हवं. इकडे पिंकी आता आपलं व्रत पूर्ण करण्यासाठी चाललेली असते, तिला खूप त्रास होत असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आता त्या विहिरीजवळ पाणी भरण्यासाठी जाते. तेवढ्यातच सुरेखा तेथे येते आणि सुशीलाला फोन करून सांगते, तायडे तू तर खूप छान जागा शोधलीस ग, इथे कुणीच नाही आहे, खरं बरं झालं. सुशीला खुश होते. तर सुरेखा म्हणते, तू अंत्यसंस्काराची तयारी करून ठेव. सुशीला खुश होते आणि फोन ठेवते. तेवढ्यातच आता इकडे जेव्हा पिंकी ही खाली वागते त्याचवेळी सुशीला तिला धक्का देते. पिंकी आता त्या विहिरीत जाऊन पडते आणि धनी असा जोरात आवाज देते. युवराज आता तेथे आलेला असतो आणि धावतच पिंकीला वाचवण्यासाठी तो पुढे जातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.